हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने चीजी पिझ्झा राईस बाउलची recipe. एकदा तुम्ही recipe नक्की ट्राय करून बघा. नवीन recipe अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. रोज रोज तेच ते जेवण जेवून कंटाळा आला असेल तर नवीन काहीतरी recipe ट्राय करा. अगदी सोपी अशी recipe आहे. चीजी पिझ्झा राईस बाउलसाठी लागणारी सर्व तयारी आपण करून घेणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मी जवळ काढून घेतलेले आहे. म मका वापरणार आहे, म्हणजे कॉर्न वापरणार आहे, ते मी बॉईल करून घेतलेले आहे बघा. आणि आपण यासाठी वापरणार आहे तीन कलरच्या शिमला मिरची, म्हणजेच रेड, येलो आणि ग्रीन वापरणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण जवळ काढून घेतलेले आहे, म्हणजे काय होईल, करायला एकदम सोपी होईल आणि आपली वेळेची बचत होईल. तर आपण सुरुवातीला काय करणार आहे, अर्धी अर्धी मिरची घेणार आहे, रेड, येलो आणि ग्रीन, आणि ते मस्तपैकी आपण बारीक कट करून घेणार आहे. मक्का कॉर्न जे आहे आपण ते बॉईल करून घेतलेला आहे. राईस आपण मस्त शिजवून घेतलेला आहे कुकरमध्ये. वाटलं तुमच्याकडे जर उरलेला राईस असेल तुम्ही तेही वापरू शकता बघा. आता एका पॅनमध्ये घ्यायचं आहे तेल, त्यामध्ये आपण तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे डायरेक्ट चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकायचा आहे आपल्याला. जरा वेगळी फोडणी आहे, रोज रोज तीच ती फोडणी खाऊन कंटाळा येतो ना, तर आपण वेगळी फोडणी घालणार आहे. आता आपले ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स शिजले गेले की त्यामध्ये टाकणार आहे मका, बॉईल केलेला मका आहे तो टाकणार आहे, थोडा टाकायचा आपल्याला. आता त्याला मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला छानपैकी. रोज रोज आपण बा भात राईस फोडणी घालताना कांदा, आलं लसूणची पेस्टच टाकतो ना, तर आज जर आपण वेगळी फोडणी घातलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आपलं जो बॉईल करून घेतलेला आहे राईस, किंवा तुमच्याकडे जर लेफ्ट ओव्हर राईस असेल तुम्ही तेही टाकू शकता. शिळा उरला असेल सकाळ संध्याकाळचा तर तो पण टाकू शकता, किंवा तुम्ही भात मस्त मोकळा मोकळा शिजवून घेऊ शकता. मस्त भात आपल्याला परतून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकायचं, तयार आहे आपला मस्तपैकी राईस. बाउलसाठी राईस तयार झालेला आहे. आता आपल्याला झाकून ठेवून मग साईडला ठेवणार आहे. बघा छान असं परतून घ्यायचं आहे. बाकी सुरेख असा कलर आलेला आहे, स्वा खायला खूप सुंदर लागतो बघा. तुमच्याकडे जर ओरेगानो नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं ओवा घ्यायचं, तर थोडंसं ना कुटून घ्यायचं, तुमचं ओरेगानो तयार होऊन जाते, म्हणजे ओरेगानोची स्व स्वाद त्याला येतो बघा. मस्तपैकी आपण त्याला परतून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं, आपण राईस साईडला ठेवणार आहे. आता आपण करणार आहे सॉस तयार. तसं आपण एका पॅनमध्ये तेल गरम करणार आहे बघा. त्यामध्ये आपण थोडंसं बटर टाकणार आहे आणि त्याला मस्त परतून घेणार आहे. तेल बटर छान गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आलं लसूण अद्रक अद्रक टाकायचं आहे, बारीक खिसलेला आहे अद्रक आणि बारीक चॉप केलेला आहे. त्याचे छानपैकी आलं लसूण आणि हिरवी मिरची झाली की त्यामध्ये आपण जे शिमला मिर्च कट केल्या होत्या कलर कलरच्या ते टाकणार आहे. याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कच्चंही करून खाऊ शकता बघा. पण मी जरा याला शिजवलं होतं छानपैकी, कारण मला माझ्या मुलीला द्यायचं होतं तर ती कच्चं खाणार नाही म्हणून मी जरा शिजवलं होतं. तर तुम्ही याला थोडंसं कच्चंही ठेवू शकता, कच्चं पण छान लागते. आता झाकण ठेवायचं आहे. छान मी शिमला मिर्च शिजवून घेतल्या होत्या, तुम्ही त्याला अद्रक कच्चेही ठेवू शकता, खायला खूप स्वाद लागते बघा. पण शिमला मिर्च शिजला गेली की त्यामध्ये टाकणार आहे मी चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो. आता त्याला मस्त मिक्स करणार आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं तिखट, धनापूड टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये टाकणार आहे आपण काही सॉसेस. तर आपण टाकला याच्यामध्ये शेजवान सॉस आणि थोडंसं मेयोनीज टाकणार आहे आपण.
सोबत आपण टाकलेला आहे टोमॅटो सॉस. तर सगळे सॉसेस जे आहेत टेस्ट आहे ते आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. तुम्ही तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. असं काही नाही की एवढं टाका आणि तेवढं टाका, तुम्हाला ज्या सॉसमध्ये पाहिजे तुम्ही ते टाकू शकता. बघा आता मस्त त्याला मिक्स करायचं आहे, थोडं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण एक बाऊल दूध. तर नॉर्मल मी गरम करून थंड केलेलं दूध आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे आपल्याला. याला मस्त उकळी काढायची आहे. बघा छान आपला सॉस तयार झालेला. आता आपण यामध्ये टाकणार आहे ग्रेटेड चीज. ते नॉर्मल चीज आहे बघा, त्याला मी खिसून घेतलेला आहे. आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे. स्वादला एक नंबर लागते. नवीन recipe आहे, नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागते. बघा तुम्हाला कधी नवीन खायची इच्छा झाली तर ही ट्राय recipe नक्की ट्राय करा. मस्ट ट्राय करणारी recipe आहे. मस्त उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तयार आहे आपलं चीजी पिझ्झा राईस बाऊल. बघा आपण राईस मस्त अशा पद्धतीने बाउलमध्ये घेऊन सर्व करणार आहे गरमागरम मस्तपैकी. टेस्टला खूप छान लागते, दिसत किती सुंदर आहे बघा. तुम्हाला आजची recipe नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.